आशा होमिओपॅथी हा मतिमंद गतिमंद मुलांसाठी आशेचा किरण डॉक्टर बी एस भोसले, मिरज. आशा होमिओपॅथी आणि अजिंक्य फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मतिमंद आणि गतिमंद मुलांसाठी येथे मेळावा संपन्न झाला, ज्यामध्ये सगळ्यांना पूर्णपणे मोफत उपचार देण्यात आले आणि त्याप्रसंगी डॉक्टर बी एस भोसले बोलत होते. आणि यावेळी बोलताना डॉक्टर भोसले म्हणाले की या मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजानं बदलला पाहिजे. होमिओपॅथीने उपचार घेतल्याने या मुलांवर खूप चांगल्या प्रकारे फरक पडू शकतो, पण नियमित औषधे घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळे ही जबाबदारी डॉक्टरांबरोबरच पालकांची सुद्धा आहे. अजिंक्य फाउंडेशनचे संस्थापक श्री अशोक गौंडाजी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर अजिंक्य फाउंडेशनच्या विश्वस्त डॉक्टर सौ शैलजा गौंडाजी मॅडम डॉक्टरांच्या कार्याचं कौतुक करताना म्हणाल्या की गेली अठरा वर्षे सतत डॉक्टर आणि ची त्यांची टीम हे कार्य करत आहे. आता याचा आत्तापर्यंत हजारो रुग्णांनी लाभ घेतलेला आहे आणि त्यापैकी बऱ्याच मुलांची मुलींची आता लग्न झालेली, तर कित्येक मुले त्यांचे नियमित जीवन जगत आहे. शिबिरात चारशेहून अधिक रुग्णांनी उपचार घेतलेला आहे. तसंच दर महिन्याला असे मोफत शिबिर घेण्यात येते आणि पुढील शिबिर सप्टेंबर महिन्यात असून त्याचा लाभ रुग्णांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आले. या शिबिराला doctor Shaili Sharma Bhosale, doctor Pravin Patil, doctor Laxman Patil, doctor Ravi Kumbhar, doctor Vishal Patil, doctor Pushpalata Krishnale, doctor Manjusha Khot, doctor Rekha Patil, doctor Sharvari Kulkarni, doctor Aishwarya Anavare यांनी सहकार्य केलं.
पूर्णपणे नॉर्मल झालेले आहेत, जॉब करतायत, मुलींची लग्न झालेले आहेत. आपल्यासारख्या मुला आपल्या मुलांच्याकडून काय अपेक्षा करू शकतो? एवढं यश आपल्याला प्राप्त झालेले फक्त आणि हेतू आहे की आपली मुलं बरी व्हावी आणि समाजामध्ये वावरावी आणि आपल्या पायावरती स्वावलंबी आणि पायावरती स्वतःच्या पायावरती उभं राहावी, एकमेव हा आपला हेतू आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला परमेश्वराने गॉड गिफ्ट म्हणा डॉक्टर भेटलेले आहेत, देवाच्या रूपात आपल्याला भेटलेले आहेत. त्याचा सर्वांनी आपण लाभ घ्यायचा आणि सातत्याने इथून घरी आपण ते औषध घेऊन बरं व्हायचं आहे. आणि तुम्ही त्यांची पालकांची पूर्णपणे जबाबदारी आहे की इथं येणं अजिबात त्यांना निग्लेक्टेड करायचं नाही आहे, आपण त्यांना माणसात आणायचं आहे. हे आपलं सर्वांची जबाबदारी आहे. आणि हे करत असताना आज तुम्ही इथं आलेला आहात, अनेक अनेक संख्येने आज समाजामध्ये अशी मुलं आहेत, त्यांच्यासाठी पण आपण लाभ घ्या, एवढंच मी सांगते.
गेले अठरा वर्ष आमचं इथे काम चालू आहे. अठरा वीस वर्ष झाले. अजिंक्य फाउंडेशनमध्ये बरेच मुलं आले आणि बरेच मुलं चांगले बरे होऊन गेले. हेतू एकच आहे, जसं मॅडमनी सांगितलं की येणाऱ्या मुलांचा फायदा व्हावा. तर माझी सगळ्यांना विनंती आहे अशी, सगळ्या पालकांना पण हे समजून घ्यायचं आमचा हेतू काय आहे. आम्ही इथं औषध उपचार फ्री करतो पूर्णपणे, महाराष्ट्रात पूर्ण साथ आहे, औषधांचे साथ मिळते. तर माझा एकच हेतू असतो की येणारा रुग्ण आपल्याला चांगला बरा व्हावा, येणारा मुलगा आपल्याला चांगला बरा व्हावा. बाकी पाठीमागे हेतू काही नसतो, पण काही लोकांचा गैरफायदा घेतात, काही लोकांचा गैरफायदा घेतात, तो होऊ नये गैरफायदा. काय होतं, समजा एखादी व्यक्ती गैरफायदा कोणता घेते पण त्याचा इफेक्ट हा बाकीच्या लोकांना होतो, तसं व्हायला नाही पाहिजे. हीच तुम्हाला विनंती. हे काम फक्त आमचं एकट्याचं नसून ते आपल्या सगळ्यांचं काम आहे आणि हे काम मोठा आम्ही एक अजेंडा घेऊन काम करतोय, तर त्याला सगळ्यांची साथ असावी हीच विनंती. कारण हे तुमचा एकट्याचा मुलगा नाही, तरी आपली एवढी सगळी मुलं आहेत जगभरात, त्याला सगळ्यांचा फायदा व्हावा. आता काही लोकांना फरक पडतो, काही लोकांना फरक पडत नाही, काही लोकांना लेट फरक पडतो, काही लोकांना लवकर फरक पडतो. हे आमच्या हातात नाही, ते त्यांच्या त्यांच्या प्रकृतीवर अवलंबून असतं. तर ते तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे की ह्या मुलाला फरक पडणार, ह्या मुलाला फरक पडणार नाही. आम्ही दोघांना वेगळं औषध देत नसतो, औषध सगळ्यांना त्यांना सूट होईल असंच देत असतो, पण त्यांची प्रकृती कशी आहे त्याच्यावर ठरत असतं की त्याला फरक कसा पडणार, कसा पडणार नाही. फरक पडणार म्हणजे फक्त डॉक्टर त्याला रिस्पॉन्सिबल नाही किंवा शाळा फक्त रिस्पॉन्सिबल नाही, ते फरक पडण्याची तुमची पण जबाबदारी आहे. त्या मुलांना औषध व्यवस्थित द्या, मुलांना औषध व्यवस्थित घाला, त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या, त्यांचं खूप केअरिंग करा, ही तुमची जबाबदारी आहे की नाही? नाही औषध खाऊ टाका मुलाला असं नाही करता ना, त्या मुलांची सुद्धा तुम्ही काळजी घेतली पाहिजे, तुमची पण तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्या पद्धतीने जर केलं तर ते मुलं चांगल्या पद्धतीने बरे होतील, अन्यथा नाही बरे होणार. काम चालू करूया.
Bureau report, S B N Marathi, Miraj.